राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सत्यमेव जयते आंदोलन अटींवर स्थगित. पदाधिकाऱ्यांची स्वतंत्र बैठक घेऊन आंदोलनातील सर्व मागण्यांचे वेळेत निरसन केले जाईल. तहसीलदार. मागण्या मान्य न झाल्यास पुन्हा सत्यमेव जयते आंदोलन छेडणार बाळासाहेब पाटील. चोपडा Btv news. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट पक्षाच्या माध्यमातून दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून चोपडा तालुक्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सत्यमेव जयते आंदोलनास सुरुवात करण्यात आलेली होती. संबंधित आंदोलनामध्ये चोपडा तालुक्यातील व शहरातील सर्वच प्रशासकीय विभाग अंतर्गत तहसील विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, कृषी विभाग, आरोग्य विभाग, भूमी अभिलेख, नगरपालिका प्रशासनापासून नागरिकांना मिळणाऱ्या सोयी सुविधा या सर्व बाबींना अनुसरून नागरिकांना होणाऱ्या गैरसोयीबद्दल व वेळेत शासकीय सेवा न मिळत असल्या कारणाने सदर आंदोलन पुकारण्याची वेळ सत्ताधारी घटक पक्ष राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांवर आली होती. तरी सदर आंदोलनाच्या सहाव्या दिवशी म्हणजेच दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तहसीलदार श्री भाऊसाहेब थोरात व संबंधित सर्व विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये तहसीलदार महोदयांनी आपल्या सर्व मागण्यांची पूर्तता करण्यात येऊन सर्व मागण्यांना न्याय दिला आहे. न्याय दिला जाईल, नागरिकांना त्यांचे न्याय हक्क मिळवून देण्यात येईल अशी ग्वाही दिली आहे. व सदर आंदोलनाला तूर्तास पक्षाचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब उर्फ श्री विजय पाटील यांच्याकडून स्थगिती घोषित करण्यात आली. जर संबंधित मागण्यांच्या अनुषंगाने नागरिकांना पुन्हा समस्या भेडसावल्या व नागरिकांच्या समस्यांचे वेळेत निरसन झाले नाही आणि तशा स्वरूपाच्या तक्रारी पुन्हा पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडे यायला लागल्या, त्या समस्या अधिकाऱ्यांना लक्षात आणून सुद्धा दुर्लक्ष करण्यात आले तर संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांविरोधात पुन्हा एकदा तीव्र आंदोलन सत्यमेव जयते या शीर्षकाखाली छेडण्यात येईल असा स्पष्ट इशारा पक्षाचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब पाटील यांनी संबंधित सर्व प्रशासकीय विभागाच्या अधिकाऱ्यांना दिला आहे. आंदोलन स्थगित करतेवेळी पक्षाचे पदाधिकारी व आंदोलनकर्त्यांपैकी जिल्हा संघटक परेश दादा देशमुख, तालुकाध्यक्ष बाळासाहेब पाटील, शहराध्यक्ष गिरीश देशमुख, युवक शहराध्यक्ष शुभम सोनवणे, महिला शहराध्यक्ष स्वातीताई बडगुजर, सामाजिक न्याय विभागाचे तालुकाध्यक्ष मच्छिंद्र साळुंखे, शहराध्यक्ष मिलिंद सोनवणे, शहर उपाध्यक्ष गोपाल दाभाडे, सरचिटणीस सुरेश साळुंखे, तालुका उपाध्यक्ष रवींद्र चौधरी, मुकेश पाटील, राजेंद्र धनगर, गोपाल बाबिस्कर, भरत पाटील, दत्तू कोळी, नंदलाल धनगर, माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील पाटील, भाजपचे धनंजय पाटील, प्रदीप पाटील, उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना गटाचे सुनील बडगुजर, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुरेश पाटील, शहराध्यक्ष नंदकिशोर सांगोरे, तसेच तालुक्यातील व शहरातील सर्व पक्ष शरदचंद्र पवार गटाचे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, शिवसेनेचे, काँग्रेसचे, भाजपचे ज्येष्ठ नेते, पदाधिकारी व सहकारी कार्यकर्ते उपस्थित होते. मागील पाच दिवस सतत सत्यमेव जयते आंदोलनाला पाठिंबा देणाऱ्या तालुक्यातील व शहरातील सर्व मान्यवरांचे तसेच जनता जनार्दनाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने युवक अध्यक्ष शुभम सोनवणे यांनी मनपूर्वक आभार मानले व या आंदोलनाच्या मागे मोठा जनसहभाग उभा केल्याबद्दल सर्वांना धन्यवाद दिले.
जिल्हा संघटक परेश देशमुख यांनी आंदोलनाला प्रसिद्धी दिल्याबद्दल चोपडा तालुक्यातील व शहरातील पत्रकार वर्गांचे आभार व्यक्त केले व सदर आंदोलनाची फलश्रुती म्हणून पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना अभिवादन करून सत्यमेव जयते आंदोलनातून जनसामान्यांना मिळालेला दिलासा व न्याय त्यांच्या चरणी समर्पित केला. शहराध्यक्ष गिरीश देशमुख व महिला शहराध्यक्ष स्वातीताई बडगुजर यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले.
जे आंबेडकरांचे अभिवादन करून या आंदोलनाला आपण तूर्तास स्थगिती दिलेली आहे. शासनाने या भूलमध्ये राहू नये की हे आंदोलन संपलेलं आहे. आंदोलन संपलेलं नाही. जर हे प्रकार पुन्हा आढळले आणि आपल्याला या आपल्या सगळ्या मागण्यांचं निवारण नाही झालं तर हे आंदोलन या स्थळी परत महिन्याने दोन महिन्यानंतर साखळीमध्ये आपण परत सुरू करू.
मनमानी कारभाराविरोधात आज छत्रपती शिवाजी महाराज व बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम अभिवादन करून आपण या ठिकाणी आंदोलनाला चार वाजेची आंदोलनाला स्थगिती दिली. कारण आज या ठिकाणी आपण ज्या उपोषणासाठी थांबत थांबलेलो होतो त्या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब व विभागातील सर्व साहेब इथं हजर राहिलेत, अधिकारी लोक, व त्यांनी आपण ज्या मागण्या केल्या होत्या त्यांच्याकडे त्यांनी मान्य केल्या सर्व मागण्या. आणि तहसीलदार साहेब येणाऱ्या काळामध्ये दोन तीन दिवसात मिटिंग लावणार आहेत. आपल्या ज्या रेशन कार्डाच्या धारकांच्या जे मिळत नाही, ज्यांना रेशन मिळ कार्ड मिळत नाही, ज्यांना रेशन मिळत नाही, या संपूर्ण कारभाराबाबत ते आपली मिटिंग दोन तीन दिवसात लावणार आहे सर्व पदाधिकाऱ्यांसोबत. म्हणून आपण या ठिकाणी आज हे सत्यमेव जयते आंदोलनाचा जे सहावा दिवस असताना आपण उपोषण सोडलं आणि येणाऱ्या काळामध्ये जर त्यांनी आपले कामं नाही केले तर दर महिन्याला दर विभागाचं एक एक विभाग काढून आपण <clears throat> त्यांना सांगितलं की आपण हे आंदोलन आम्ही सुरू ठेवू. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व आपले पदाधिकाऱ्यांचे जय राष्ट्रवादी.
जय राष्ट्रवादी. आता सगळ्यांचे ज्यांनी ज्यांनी आपल्याला
या आंदोलनाला सर्व पक्षातील नेत्यांनी इथं आम्हाला सपोर्ट केला, त्याबद्दल त्यांच्या मनापासून आभार. माननीय माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, आदरणीय काँग्रेसचे संदीप भैया, उबाठाचे अनिताताई,
पुढे आवाज नाही येणार, तू पुढे येऊन जा, पुढे अजून पुढे ये, अजून पुढे.
भाजपचे सर्व प्र नेते प्रदीपांना असतील, धनंजय आबा असतील, सर्व म्हणजे त्यांच्या पक्षातील सर्व नेत्यांनी या ठिकाणी येऊन भेटी दिल्या, त्याबद्दलही त्यांचे मनापासून आभार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.